नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कांदा वडा दाखवणार आहे साध्या पद्धतीत. चला मग त्याचं साहित्य काय काय आहे ते दाखवते. मी तुम्हाला आज कांद्याचे वडे दाखवते. त्याच्यासाठी हा ना मी उभा चिरून घेतलेला कांदा आहे आणि बघा असा बारीक चिरून घ्यायचा कांदा, असा उभा चिरून घ्यायचा आणि असा मोकळा करून घ्यायचा तो कांदा. आणि त्याच्यासाठी साहित्य दाखवते मी. कोथिंबीर घेतलेली आहे, एक मिरची मी बारीक कापून घेतलेली आहे, आलं किसून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता ना मी बारीक कापून घेतलेला आहे. आणि हे धने आणि जिऱ्याची मी कुटून पावडर करून घेतलेली आहे. ही कुटलेली आहे, मिक्सरमध्ये नाही, खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. आणि बेसन घेतलेलं आहे मी एक वाटी बेसन, एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, लाल मसाला घेतला आहे, हळद घेतली आणि मीठ आहे. हा बघा, हा कांदा आहे ना, हा असा मोकळा करून घ्यायचा चांगला आणि त्याच्या वडे किती भारी छान होतात बघा तुम्ही करून. जशी भजी होते ना कांद्याची तशीच आहे हे वडे होतात, पण आपण बेसनच्या पिठाचीच भजी बनवतो ना. आणि हे कसं आहे, तांदळाचं पीठ मैद्याचं पीठ घालून आपण हे वडे बनवणार आहोत. एक नंबर वडे होतात बघा तुम्ही बनवून, आणि जास्तीत जास्त शेअर करा तुम्ही. हे बघा असे सोडून घ्यायचा असा कांदा बघा असा. हा बघा कांदा बारीक करून घेतलेला आहे मी. आता त्याच्यामध्ये ना मी कुटलेले धने आणि जिरं घालते, एक चमचा आहे. हा बघा बारीक करून घेतलेला कढीपत्ता आहे, किसून घेतलेला आलं आहे, मिरची टाकते, एक मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, आणि बघा कोथिंबीर घेतलेली आहे मी. आता याच्यामध्ये ना मी आता मिरची टाकलेली आहे ना, म्हणून मी थोडंसं लाल मसाला टाकणार आहे, कारण मिरची टाकलेली आहे ना मग जास्त तिखट होतील वडे. याच्यामध्ये हळद टाकणार आहे आणि याच्यामध्ये ना सोडा नाही टाकायचा, आपल्याला वडे बनवायचे आहेत ना म्हणून कुरकुरीत व्हायला पाहिजे वडे. हे बघा हे बेसन आहे, बेसन मी थोडंसं टाकणार आहे, एक चमचा एवढा आहे. हे बघा एवढंच बेसन टाकलेलं आहे मी, एक चमचा. मैदा पण मी एक चमचाच टाकते आणि तांदळाचं पीठ जरा जास्त टाकणार आहे. आणि याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते, चवीनुसार टाकायचं मीठ, तुम्ही जेवढं असेल तेवढं तुम्ही मीठ टाका चवीनुसार. मी चवीनुसार मीठ टाकले. आणि याच्यामध्ये मी एक चमचा आता गरम तेल टाकते. हे बघा इथे गरम करायला मी तेल ठेवलेलं आहे, हे एक पळी टाकते मी. हे बघा आता हे सगळं एकजीव करून घेते मी. आणि याच्यामध्ये मी हिंग टाकते. हिंग मी विसरली होती तुम्हाला दाखवायला. हिंग टाकायचा तळणीच्या पदार्थामध्ये ना हिंग टाकायचा. आता मी हे एकजीव करून घेते. याच्यामध्ये पाणी नाही वापरायचं, कारण कांद्याला पाणी सुटतो ना, म्हणून असेच बनवायचे आपण. हे आता बघा बघा किती ओलं झालं आहे बघा. हे बघा असं एकजीव करून घ्यायचे. बघा आता हे कसं पाणी सुटलं म्हणून हे ओलं झालेलं आहे. तुम्ही जर आधी कांद्याला ना मीठ लावून ठेवलं ना तर लगेच होईल. हे आता मला वेळ झाला थोडासा, कारण त्यांना मळायला. हे बघा आता याचे वडे बनवून घेते मी छोटे छोटे. तुम्ही असे करून बघा. हे बघा, हे बघा असे वडे बनवून घ्यायचे आणि किती भारी लागतात, कुरकुरीत वडे होतात मस्त. हे बघा अशा पद्धतीत मी आता बनवून घेते हे सगळे. हे बघा आता हे वडे मी सोडते. हे बघा किती मस्त वडे झालेत बघा. हे बघा, आणि हे ना मंद आचेवरच पहिले तेल गरम करून घ्यायचं आणि मंद आचेवरच तळून घ्यायचे, कारण आतून शिजायला पाहिजे म्हणून. हे बघा किती मस्त वाटत बघा. असे तुम्ही घरी बनवून बघा. आणि हे कुरकुरीत होतात वडे मस्तपैकी. आणि मिरची किंवा टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता. हे बघा कसे मस्त कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा किती छान झालेले आहे. आता मी हे काढून घेते. आणि आपण याच्यामध्ये काय सोडा वगैरे वापरलेला नाही आहे, मग तेलकट नाही आहे. हे बघा असे बनवायचे मस्तपैकी. हे बघा अशा पद्धतीत मी सगळे वडे करून घेते. हा बघा कांदा वडा तयार झालेले आहे. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा आणि कसं झालं ते कमेंट करून नक्की सांगा.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.